जिल्हा प्रशासनाच्या आरोग्य यंत्रणेची दुरवस्था पुन्हा एकदा समोर आली आहे मोखाडा तालुक्यातील सायदे ग्रामपंचायत अंतर्गत जोगलवाडी येथील एका कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळला जेव्हा रुग्णवाहिका वेळेवर न आल्याने प्रसूतीपूर्वीच बाळाचा पोटात मृत्यू झाला या दुर्दैवी घटनेनंतर अजन्म्या बाळाचे शरीर प्लास्टिक पिशवीत भरून पित्याने तब्बल सत्तर किलोमीटरचा प्रवास बसने करून केलाय ही घटना केवळ एक कुटुंबाचे दुःख नसून आदिवासी भागातील आरोग्य व्यवस्थेतील ढिसाळपणा आणि प्रशासनाच्या उदासीनतेचे उदाहरण आहे या प्रकरणी जबाबदार आरोग्य यंत्रणेवर कठोर कारवाई करण्यात यावी अशी मागणी स्थानिक स्तरावर जोर धरू लागली आहे दरम्यान या प्रकारची गंभीर दखल घेत विक्रमगड विधानसभेचे माजी आमदार सुनील भुसारा यांनी चौदा जून रोजी सदर पीडित कुटुंबाची प्रत्यक्ष भेट घेऊन त्यांचे सांत्वन केले त्यांनी प्रशासकीय हलगर्जीपणावर तीव्र शब्दात नाराजी व्यक्त करत या घटनेची सखोल चौकशी करून दोषींवर कठोर कारवाई करण्यात यावी अशी मागणी केली जोगलवाडी येथील रहिवासी गर्भवती महिलेला प्रसूती वेदना सुरू झाल्यानंतर कुटुंबियांनी रुग्णवाहिकेसाठी अनेक वेळा संपर्क साधला मात्र वेळेत कोणतीही सुविधा मिळाली नाही त्यातच बाळाचा पोटात मृत्यू झाला परिस्थितीच्या गंभीरतेमुळे त्यांनी खासगी वाहन उपलब्ध नसल्याने पिशवीत मृत बाळाचे शरीर ठेवून एसटी बसने सत्तर किलोमीटरचा प्रवास केला या अमानुष प्रकारामुळे संपूर्ण आदिवासी पट्ट्यात संतापाची लाट उसळली आहे संबंधित आरोग्य अधिकारी प्राथमिक आरोग्य केंद्र एकशे आठ सेवा यंत्रणा यांच्या जबाबदारीची चौकशी करावी आणि तात्काळ कार्यवाही करावी अशी मागणी ग्रामस्थ व सामाजिक कार्यकर्त्यांकडून होत आहे प्रबंदभूमी महाराष्ट्रासाठी रघुनाथ गांगरुडे पालघर तुम्हाला मी एक गोष्ट सांगू का इथं आम्ही गेलो किती वाजता बारा वाजता आम्हाला पाठवला बारा वाजता आम्हाला प्रायव्हेट गाडी दिली किती लागलो बाईच्या पोटात पोटात आ... दुकाला कधी लागलो माझे तिच्या पोटात कुणाला माझ्यापासून जाऊन सांगला बारा वाजता गाडी दिली प्रायव्हेट हा प्रायव्हेट गाडी दिल्या बरोबर त्यांनी गाडी दिली आम्ही खडाळ गेलो तर त्यांनी दीड तास तिथं ठेवली म्हणा तुम्हाला ठेवायचं नाही तुम्हाला उपचार नाही होतो मला फड्यात ठेवू नका ना बरोबर ना पड्यात ठेवू नका मग मग त्याने उपचार नाही केला आणि त्याच्यावर मग मी शिवाय दिल्या दोन्ही पोलीस आलं दोघ जण मला मारहाण केली मला मारलं तिथं पोलिसांनी मग तिथून मला मोकडला पाठवला मोकडला पाठवलं बरोबर मोकडला पाठवला मोकडला पाठवलं बरोबर बाळ मोखडला गेलो तर सांग बाळ सांग पोटातच गेलाय मग तिथून नाशिकला पाठवला मग नाशिकला दीड वाजता कशी तरी सोड सोडवली ना ती नाही ती जाती मग आजचा यानी करायचा नाही ना खरी मग बाळाला इथं नाही आजचा येणे नाही करायला पाहिजे खरी बात आहे का नाही टायम तुम्ही गाडी देत नाही दे तर ते का तुम्ही आशा येत नाही ते काय काम आहे का ते बाळतू पिशवी पिशवीशिकून दिली नाही अँबुलन्स नाही दिली त्यांनी पिशवी तर आणला इथं इथं आणून दफन केला परत काल गेलो परत आले नाही तिला गाडी दिली परत बस नाही घेऊन आलो जोगलवाडी नाही या जोगलवाडी गावातील सौ अनिता सखराम कवर यांना दोन दिवसापूर्वी पहाटेच्या तीन वाजता प्रसुद्धी कळा आल्या आणि त्यानंतर तिच्या मिस्टरांनी संबंध यंत्रणेला कळवलं त्या घरच्यांनी कळवलं परंतु दुपारी बारा वाजता खाजगी वाहनानं त्यांना त्या ठिकाणी हॉस्पिटलमध्ये नेण्यात आलं त्यानंतर तिथून ती संध्याकाळी तीन चार वाजता दुपारच्या नंतर त्यांना नाशिकला हलवलं आणि या सर्व वेळेमुळे वेळेमध्ये जो काही दिरंगा झाली त्यामुळं त्या लहान बाळाचा त्या ठिकाणी मृत्यू झाला ते बाळ दगावलं त्यानंतर त्याचं मृतदेह आणण्यासाठीसुद्धा कुठलीही व्यवस्था शासनाने केली नाही तिथल्या लोकांनी हलगतीपणा दाखवून ते बाळ त्यांच्या ताब्यात दिल्यानंतर त्यांनी नाही लाजत त्यांना पैसे नसल्यामुळे अँब्युलन्ससाठी त्यांनी ते बाळ पिशवीत घालून बसमध्ये आणण्याचा त्यांना त्यांच्यावर पाळी आली त्या जे मृत बाळाची जी माता आहे तिलासुद्धा काल घरी पाठवलं तीसुद्धा बसने आली तिलाही अँब्युलन्स दिली नाही हा सर्व व्यवस्था कशासाठी आहे यंत्रणा कशासाठी आहे एवढ्या गाड्या मागच्या काळामध्ये आपण शासनाला दिलेले आहेत या भागामध्ये प्रत्येक पी एस सीला एक नवीन अँब्युलन्स आपण दिलेली आहे असं असताना सर्व व्यवस्था असतानासुद्धा फक्त अधिकाऱ्यांच्या हलगर्जीपणामुळं या कुटुंबावर ही वेळ आलेली आहे आणि अतिशय दुःखदायक हा सर्व प्रकार या ठिकाणी घडला आहे माणूस किला काळीम फाचणारी गोष्ट आहे याचा निषेध करावा तेवढा कमी आहे संबंधितांना कडक करा कारवाई करा करावी अशी मागणी या निमित्ताने मी करतो राज्याचे नेते रोहित पवार साहेबांनीसुद्धा ही दखल घेतलेली आहे त्या कुटुंबाबरोबर त्यांनी सांत्वना करण्यासाठीचा सर्व बाकीची व्यवस्था आम्हाला करायला सांगितलेली आहे परंतु शासन नेहमीच मागच्या सात महिन्यामध्ये चौथी पाचवी घटना आहे त्या पालघर जिल्ह्यामधला एकंदर आरोग्य यंत्रणा हीच व्हेंटिलेटर आहे वे असं म्हणण्याची वेळ आलेली आहे त्याचबरोबर त्यांना पोलिसांनी मारहाण केली आपल्या पत्नीला वेळेत उपचार करावा म्हणून त्यांनी जेव्हा काही त्यांनी तिचा आर्डर ऑर्डर केला असेल तर तिला लवकर न्या तिला त्रास होतोय एक एखाद्या पती जेव्हा आपल्या पत्नीबद्दल ही गवळ करत होता तेव्हा त्या तिथल्या डॉक्टरांनी पोलिसांना पाचारण केलं आणि दोन पोलिसांनी येऊन याला मारहाण केली तिच्यानं तिच्यानं नवऱ्याला मिस्टरांना ही कुठली पद्धत आहे म्हणजे काय अनागोंदीपणा चालला या भागामध्ये अतिशय निंदनीय असा हा प्रकार आहे आणि संबंध कडक कारवाई करावी अशी मागणी या निमित्ताने करतो ज्या पोलिसांनी मारण केली त्यांच्यावर सुद्धा कारवाई करावी मी पोलिस अधीक्षकांना त्यासाठी पत्र देणार आहे त्यांना विनंती करणार आहे की त्या लोकांना ताबडतोब निलंबित करून या अशा पद्धतीने जर सरकार सरकार लोकांशी वागलं तर न्याय न्यायकोणाकडे मागायचा हा प्रश्न निर्माण झालेला असल्यामुळे या ठिकाणी अतिशय कडक आणि कठोर कारवाई यांनी कोणी जे हलगर्जीपणा या भागा या प्रकरणात केला त्यांच्यावर करावी अशी मागणी मी सरकारकडे करतो ताज्या व महत्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोर वर जा ऍप डाउनलोड करा व याच्या जीवनात अपडेट रहा।